अनेक पक्षांचे जाहीरनामे आले, मध्ये आज बऱ्याचशा त्याच त्याच गोष्टी आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जो जाहीरनामा आहे तो मी आज तुमच्यासमोर मी प्रसिद्ध करतोय. मला आत्ताच कळलं की काहीतरी निवडणूक आयोगाचं किती प्रती छापल्या आहेत ते त्याच्यावरती मेन्शन करावं लागतं. आम्ही पाचशे प्रती छापल्यात, पण मला असं वाटतं या डिजिटलच्या या युगामध्ये किती प्रती छापल्यात हे विचारणं इतकं हास्यास्पद आहे, कारण डिजिटली तर जाणारच आहे, मग ते कशा काय मोजायचं तुम्ही? आणि त्याच्यात अशा प्रती किती छापल्यात म्हणजे हे आजच्या युगामध्ये ते पूर्वी केबल बंद करायचे ना भाषणं चालू असताना, हा त्यातला प्रकार आहे जवळपास की सगळेजण मोबाईलवरती आपले बघत असतात, भाषणं बिषणं सगळ्या गोष्टी बघत असतात. असो, पण आज दोन गोष्टी महत्त्वाच्या मला तुमच्याशी बोलायच्या आहेत. म्हणजे माझी सतरा तारखेची जी सभा आहे शिवाजी पार्कवरती ती आहे म्हणताना मला आता ती होती म्हणावी लागेल. याचं कारण माझ्याकडे अजूनही परवानगी आलेली नाही त्या सभेची. सरकारकडनं जी ज्या प्रकारची परवानगी यायला लागते ती या प्रकारची परवानगी आलेली नाही आहे आणि त्याच्यामुळे आता माझ्याकडे फक्त एक दीड दिवस फक्त त्या सभेसाठी उरलेला आहे आणि या दीड दिवसामध्ये सगळ्या परत सभा करणं हे जरा कठीण होऊन बसते. त्याच्यामुळे सतरा तारखेची सभा आम्ही करत नाही आहोत. त्याच्याऐवजी मी माझा मुंबई, ठाणा आणि या सगळ्या भागामध्ये माझा सर्व मतदारसंघांमध्ये माझा दौरा होणार आहे. सकाळपासून होईल तो सुरू आणि संध्याकाळपर्यंत चालू असेल. आज मी इथे जाहीरनामा प्रसिद्ध करताना अनेकांनी आम्ही काय करू एवढंच फक्त दिलंय, पण आमच्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही काय करू आणि कसं करू या देखील गोष्टी आम्ही जाहीरनाम्यामध्ये टाकलेल्या आहेत. माझी आपणा सर्वांना विनंती आहे की आपण आपल्या चॅनलवरती आणि वर्तमानपत्रावर मध्ये आपण जरा थोडासा हा जाहीरनामा नीट सखोल वाचावा अशी माझी आपल्याला सर्वांना विनंती आहे. मी काल परवाकडे सांगितलं की दोन हजार सहा साली मी महाराष्ट्राची ब्लूप्रिंट घेऊन येऊन घेऊन येईन म्हणून सांगितलं होतं. दोन हजार चौदाला आमची ब्लूप्रिंट आली, परंतु दोन हजार सहा ते दोन हजार चौदा मला अनेक वर्तमान आपल्या तुमच्या पत्रकार परिषदांमध्ये मला हिणवलं गेलं, कुत्सितपणे प्रश्न विचारले गेले, कुठे गेली ब्लूप्रिंट, कुठे गेली ब्लूप्रिंट.
पण दोन हजार चौदाला ज्यावेळेला ती प्रसिद्ध झाली त्यावेळेला तुमच्यासाठी एक मोठी बातमी होती, म्हणजे भाजप शिवसेना युती तुटली होती. तो दिवस मी समजू शकतो, परंतु दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस गेल्या दहा वर्षामध्ये मला त्या ब्लूप्रिंटमध्ये काय आहे, कशी केली, काय केली असा एकही प्रश्न आजपर्यंत कधी कोणी मला विचारला नाही. त्याबद्दल धन्यवाद. आज ही हा जाहीरनामा आपल्यासमोर प्रसिद्ध करताना त्या ब्लूप्रिंटमधल्या अनेक गोष्टी याच्यामध्ये आम्ही आतमध्ये आणलेल्या आहेत. याचं कारण विषय बदलले नाहीत, प्रश्न बदलले नाहीत, अजूनही तेच प्रश्न आहेत आणि त्याच प्रश्नांवरती आपण अजूनही चर्चा करतो आहोत. आणि म्हणून मला असं वाटतं मी ही हा जाहीरनामा आपल्यासमोर मी ठेवत आहे. तुम्हाला दाखवू का? ठीक आहे. आज हा जाहीरनामा प्रसिद्ध करताना आमच्या अनेक लोकांना इथे मी बोलवलं नाही, याचं कारण ते आपापल्या मतदारसंघामध्ये प्रचार करतायत, त्यांच्यामुळे मी त्यांना काही त्रास दिला नाही आणि इथे त्यांना बोलवलं नाही. परंतु मला असं वाटतं, एक मिनिट, नाही नाही एक मिनिट, याच्यामध्ये जर समजा आपण जर मी तुमच्या हातात देतोच ते अनुक्रमणिका कुठे गेली ते आहे ना. हा यातला पहिला सेक्शन जो आहे तो म्हणजे मूलभूत गरजा आणि दर्जेदार जीवनमान. याच्यामध्ये पुरेसं अन्न, पिण्याचं पाणी, निवारा, महिला, कायदा सुव्यवस्था, आरोग्य, बालसंगोपन, प्राथमिक शिक्षण आणि रोजगार. त्याच्यानंतर पुढच्या सेक्शनमध्ये आहे दळणवळण, वीज, पाण्याचे नियोजन, महाराष्ट्रभर शहरांचे जाळे, घनकचरा व्यवस्थापन, मलनिस्सारण, मोकळ्या जागा, इंटरनेट उपलब्धता, पर्यावरण आणि जैवविविधता.
तिसऱ्या सेक्शनमध्ये आहे प्रगतीच्या संधी, राज्याचं औद्योगिक धोरण, राज्याचं व्यापार धोरण, प्रशासन आणि उद्योग नियंत्रण, कृषी, पर्यटन आणि व्यावसायिक शिक्षण. आणि चौथा शेवटचा त्यातला भाग आहे मराठी अस्मिता, मराठी आणि समाज, दैनंदिन वापरात मराठी, प्रशासनात मराठी, डिजिटल जगात मराठी, शिक्षणात मराठी, जागतिक व्यासपीठावर मराठी, मराठी साहित्य प्रसार, गड आणि किल्ले संवर्धन आणि पारंपरिक खेळ. इतक्या विषयांना आम्ही हा या जाहीरनाम्यामध्ये हात लावलेला आहे आणि त्याच्यावरती कशा प्रकारच्या गोष्टी आपण ज्या आपण करू शकतो आणि सोडवू शकतो त्याची बऱ्याच प्रमाणामध्ये इथे आम्ही सोल्युशन्स पण दिलेली आहेत. मला असं वाटतं जेव्हा आपण वाचाल त्यावेळेला आपल्या ही गोष्ट लक्षात येईल की त्याच्यामध्ये खूप डिटेलमध्ये खूप काम केलेलं आहे आणि त्याचा उपयोग मला असं वाटतं महाराष्ट्रासाठी पुढे भविष्यात खूप चांगल्या प्रकारे करता येईल. याच्या उपर तुम्हाला काही विचारायचं असेल तर विचारा. दुसरी गोष्ट, अजून एक आम्ही पुस्तिका काढलेली आहे आणि ती पुस्तिका आहे म्हणजे आम्ही काय केलं, बरं का. म्हणजे साधारणपणे आज जरा एक अठरा एकोणीस वर्ष झाली आहेत. या एकोणीस वर्षामध्ये आम्ही कोणकोणत्या गोष्टी केल्या, कोणकोणती आंदोलनं केली, काय काय गोष्टी झाल्या, या प्रकारची एक पुस्तिका आम्ही इथे काढलेली आहे आणि ती पण आपल्याला आम्ही देत आहोत. ती पण आपण मला असं वाटतं वाचून घेतली तर बरं होईल. ही पण डिजिटली जाणार आहे, त्याच्यामुळे याच्यावरती अजूनही प्रिंट किती केल्याचा आकडा नाहीये.
सर, महाआघाडी या दोघांनीही त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये महिलांना पस्तीसशे रुपये, तीन हजार रुपये देऊ अशा घोषणा केलेल्या आहेत.
हा बोल.
अशी एखादी घोषणा आपल्या पक्षाकडून करावी असं तुम्हाला का वाटलं नाही?
याचं याचं कारण असं आहे, कारण त्याचं महाराष्ट्राचं एकूणच आर्थिक साधारणपणे गणित या गोष्टी पाहिल्याशिवाय तुम्ही या गोष्टींचा घोषणा करू शकत नाही. या घोषणांना काही अर्थ नाही आहे. प्रश्न असा आहे की आता ही आत्ताच्या सरकारने ह्या गोष्टी दिलेल्या आहेत, बरोबर आहे. राज्यावरती बोजा न येता जर यापुढे कंटिन्यू झाला तर त्याला मी गिफ्ट म्हणेन, पण उद्या जर समजा ह्या गोष्टी कंटिन्यू तुम्हाला करता नाही आल्या तर मी त्याला लाच म्हणेन, ती ब्राईब होऊ शकते. सो राज्याचं आर्थिक एकूण जे स्ट्रक्चर आहे हे बिघडता कामा नये कुठच्याही गोष्टींमध्ये. कोणीही, मला असं वाटतं कुठच्याही राजकीय पक्षाने या गोष्टींचा विचार केला पाहिजे. महिलांना पैसे मिळतात याच्यामध्ये दुःख नाहीये किंवा याच्यामध्ये आनंदच आहे की त्यांना चांगले चार पैसे मिळतात, चांगली गोष्ट आहे, सरकार देते. पण याच्यातनं आपण मला असं वाटतं पुढे काही अजून वेगळे खड्डे नाही खणत आहोत.
म्हणजे आता शिवसेनेच्या त्या उद्धव ठाकरेंच्या ह्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची मंदिरं आम्ही उभी करणार म्हणून सांगितलं. मला असं वाटतं शिवाजी महाराजांची मंदिरं उभी करण्यापेक्षा मला असं वाटतं विद्या मंदिरं उभी करणं गरजेचं आहे आणि शिवाजी महाराजांचे गडकिल्ले संवर्धन करणं गरजेचं आहे. हे नंतर करा रे तुम्ही. ए तर मला असं वाटतं काहीतरी गल्लत होतीये. मंदिरं आज मला असं वाटतं चौका चौकामध्ये सगळीकडे पुतळे आहेत आपल्याकडे. तर विद्या मंदिरं जास्ती होणं गरजेचं आहे, ती चांगली होणं गरजेचं आहे, मुलांना चांगलं शिक्षण मिळणं गरजेचं आहे आणि शिवाजी महाराजांचे गडकिल्ले चांगले होणं गरजेचं आहे.
सर, सतरा तारखेला आपल्याला मैदान न मिळण्यामागे काही राजकारण आहे असं वाटतं?
नाही, मला काय माहिती नाहीये. मला म्हणजे याच्यात राजकारण आहे का काय मला माहिती नाही, नसावं या सगळ्या याच्यामध्ये. परंतु मिळालं नाही अजूनपर्यंत परवानगी हे तर सत्य आहे. आणि त्याच्यामुळे दीड दिवसामध्ये या सगळ्या गोष्टी करणं हे जरा थोडंसं आता तरी. आणि मग त्याच्यात तर काय होतं, जे उमेदवार सगळे कामाला लागलेले आहेत, कळलं का, त्यांचाही अख्खा दिवस निघून जातो त्या सगळ्या ह्याच्यामध्ये. म्हणजे त्यांना नियोजन करण्यासाठी जर समजा अगोदर आम्ही काही संधी दिली असती तर भाग वेगळा, की बाबा एक चार दिवस अगोदर आले त्यांनाही नियोजन करणं सोपं जातं. पण दीड दिवसामध्ये मग सगळा त्यांचा पण दिवस जातो आणि दुसऱ्या दिवशी पाच वाजता प्रचार संपतोय. तर मला असं वाटतं की त्यांनाही एक दिवस मिळतो, मलाही फिरायला मिळतं, सगळ्याच गोष्टी आहेत. आणि आता मला असं वाटतं की माझी खूप भाषणं झालेली आहेत, सगळ्या गोष्टी घराघरामध्ये पोहोचलेल्या पण आहेत, सगळे विषय पण पोहोचलेले आहेत, सगळ्यांनी ते पाहिलं पण आहे तुमच्या कृपेने, कळलं का. तर त्याच्यामुळे जे सांगायचं ते सांगितलं गेलेलं आहे, पोहोचलेलं आहे.
तर तुमच्या तुमच्या माध्यमातून दोन हजार चौदा मध्ये ब्लूप्रिंट देखील समोर आणण्यात आली होती. विकासाचं मॉडेल म्हणून तुम्ही नाशिकचा देखील मोठा प्रचार करत होता आणि यानंतर तुम्हीच उद्विग्नतेतनं एकदा म्हट यानंतर तुम्ही एका भाषणात उद्विग्नतेतून म्हटलं होतं की विकास करून जर निवडणुका जिंकल्या जात नाही तर काय केलं पाहिजे ते देखील निवडणुकांसाठी करावं लागेल. आणि अलीकडच्या काळात महाराष्ट्राचं राजकारण ज्या पद्धतीने झालेलं आहे, लोक मतदान ज्या चुकीच्या पद्धतीने करताय असा तुमचा आरोप आहे, तर त्यात जाहीरनाम्याला कितपत महत्व आहे आजच्या निवडणुकांमध्ये असं तुम्हाला वाटतंय?
बघा, प्रसिद्ध नसता केलं तर तुम्हीच ठोकलं असतं परत, कळलं का.
फॉर्मॅलिटी.
त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. माझा माझ्या मनातनं महाराष्ट्राचा विकास ही काही गोष्ट जात नाही, ती जाणार पण नाही. उद्विग्न होऊन मी काही गोष्टी, चार गोष्टी बोलणं हा एक वेगळा विषय आहे, पण महाराष्ट्राबद्दलची आस्था, प्रेम ही काही जाऊ शकत नाही ना. त्याच्यामुळे सतत मी त्याच्यामध्ये काय काय गोष्टी घडू शकतात, करू शकतो, हे मांडणं माझं काम आहे.
आणि त्याप्रमाणे हा जाहीरनामा समोर ठेवलेला आहे.
हा जाहीरनामा सर, एक हा जाहीरनामा प्रसिद्ध करताय, पण लागू कसा केला जाईल?
राजसाहेब, एक सवाल.
कारण बहुमत हा जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे, तो लागू कसा होईल?
काय
कारण बहुमतासाठी जितके उमेदवार हवे असतात तितके उभे सुद्धा झालेले नाही आहे. त्यामुळे हा जाहीरनामा महायुती
हे बघा, मी तुम्हाला मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की यावेळची निवडणूक तुम्ही ना तुम्ही सांगू शकत, ना मी सांगू शकत, ना कोणी परमेश्वर सांगू शकत काय होणार आहे. मला माहिती नाही तुम्ही पत्रकारितेमध्ये किती वर्ष आहात, परंतु महाराष्ट्राच्या राजकारणात अशा प्रकारची निवडणूक आजपर्यंत कधी झालेली नाहीये. बरोबर की नाही? म्हणजे जर समजा तुम्ही <clears throat> गेली लोकसभा पाहिली असेल तर इथला एक खासदार सुरुवातीला एक मताने निवडून आला होता, बरोबर की नाही? असं तर आपण कधी बघितलं नव्हतं. मग रिकाउंटिंगमध्ये काहीतरी एकोणचाळीस मतांनी कधी निवडून आला असंही कधी बघितलं नव्हतं. खासदारकीची निवडणूक होती या विधानसभेच्या वेळेला. आता मला जे लोकांना सांगायचंय ते मी सतत सांगतोय की गेली पाच वर्ष विसरू नका. तुम्ही उन्हातानामध्ये उभे राहून जे मतदान केलेलं आहे ते मत सध्या तुमचं कुठे आहे हे एकदा चेक करा. कारण तुम्ही मतदान करायचं या पक्षाला आणि त्या माणसाने उठून दुसऱ्या पक्षाबरोबर, जी जो पक्ष तुम्हाला आवडत नाही, बरोबर आहे, तिथे तुम्ही मतदान करणार नाही म्हणून ह्यांना मतदान केलं आणि तो पक्ष किंवा तो माणूस उद्या उठून दुसऱ्या त्या पक्षामध्ये गेला तर तुमच्या मताची काय किंमत राहिली? त्याच्यामुळे मला असं वाटतं की या गोष्टींचा विचार जनतेने वीस तारखेला नीट करावा असं फक्त माझं म्हणणं आहे. हा नाही, तुमचं एक एक मिनिट थांबा, मी कुठेही जात नाहीये, मी कुठेही जात नाहीये, दोन मिनिट थांबा. हा, तुमचं म्हणणं काय होतं की हा इम्प्लिमेंट कसं करणार, तर त्याच्यामुळे निकाल काय लागतील ना हे कोणाला माहिती नाही.
तुम्ही तेवढे उमेदवार
मग त्यासाठीच
नाही नाही त्यांचा प्रश्न असा आहे की तुम्ही तेवढे उमेदवार पण उभे केलेले नाहीये, मग जर तुम्ही आज जाहीरनामा प्रसिद्ध करताय तर हा तुम्ही लागू कसा करणार आहात?
म्हणूनच मी तुम्हाला सांगतो रिझल्ट काय लागतील हे तुम्हालाही माहिती नाही, मलाही माहिती नाही, कोणालाच माहिती नाहीये. त्याच्यामुळे कदा प्रश्न असा आहे की माझ्या हातात ही गोष्ट येईल या आशेनेच ही गोष्ट आपण समोर ठेवतो ना. आता बाकीच्या पक्षांनी ज्या प्रकारे जाहीरनामे प्रसिद्ध केले त्यांना खात्री आहे का सत्य देतील? बरोबर की नाही? खरं बघायला गेलं तर प्रत्येकाने माझ्यापेक्षा कमी उमेदवार उभे केलेत.
पण त्यांची महायुती महाविकास आघाडी आहे.
हो ना. अहो ते युत कुठची युती घेऊन बसल्यात, वेगवेगळी होर्डिंग्स लावतायत. युती आघाड्यांमध्ये वेगवेगळी जर होर्डिंग्स लावत असतील तर आपण जरा नीट विचार केला पाहिजे या गोष्टींकडे.
सर, काल शिवाजी पार्क.
वरती
सर तुम सर
मला असं वाटतं तो विषय संपलाय.
नाही नाही काल शिवाजी पार्कवरती नरेंद्र मोदी यांची सभा झाली. महायुतीच्या सभेला जी गर्दी होती ती रोडावल्याचं चित्र बघायला मिळालं आणि सभेचा वेळ देखील त्यांना काहीसा पोस्टपोन करावा लागला. हे चित्र निवडणुकीच्या तोंडावर काय दर्शवतं?
भाजपची लोक भेटतील तेव्हा त्यांना विचारा
Sir sir Devendra sir sir
sir sir पण तुम्ही सविस्तर महाराष्ट्राचं प्लॅनिंग यात मांडलेलं आहे, त्यात मग विकासाचे मुद्दे असतील, डेव्हलपमेंटचे मुद्दे असतील, पण महाराष्ट्र नवनिर्माण सेना आजपर्यंत एकंदरीत हिंदू अस्मिता आणि महाराष्ट्राची अस्मिता ह्या सगळ्या मुद्दे करत आलेले आहे. वरळीत सुद्धा मागची दोन दिवसापूर्वी सभा झाली तेव्हा तुम्ही म्हटलात की माझी सत्ता आली तर अठ्ठेचाळीस तासात भोंगे उतरू, त्याचा उल्लेख ह्या जाहीरनाम्यात आहेत का अशा संदर्भात?
ह्याला, कारण त्याला कारण त्याला आचारसंहिता लागते. काय आहे, काही गोष्टी आता आमच्या ज्या जाहिराती आम्ही केल्यात ना त्या सगळ्या निवडणूक आयोगाने रिजेक्ट केल्या. त्यांचं काय डोकं चालतं मला अजूनपर्यंत कळलेलं नाहीये. पण त्यांच्या हे गोष्ट लक्षात येत नाहीये की ह्याला एक सोशल मीडिया नावाची एक गोष्ट असते, कळलं का? ते अजूनही मला असं वाटतं पूर्वीच्या जगात आहेत ते.
sir
हा
त्या जाहिराती रिजेक्ट झाल्या.
जाहिरात रिजेक्ट केल्या, त्यामध्ये नेमकं कसलं?
बघायला मिळतील ना तुम्हाला.
sir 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 Devendra Fadnavis यांनी एक मुलाखत एका वृत्तपत्राला दिली.
sir
मी नाही उत्तर देणार याच्यावर,
सर अ, तुम्ही मूलभूत
माहीमबाबत त्यांनी.
मी उत्तर देणार नाही या गोष्टीची.
सर मूलभूत गरजा म्हणून तुम्ही रोजगाराचा उल्लेख त्या ठिकाणी केलेला आहे. अनेक ठिकाणी अन्न, वस्त्र, निवारा याच्यावर जास्त फोकस केला जातो. रोजगाराचा मुद्दा जो आहे तो कशा पद्धतीनं तडीस नेण्याचा प्रयत्न असेल?
मी मला असं वाटतं मी माझ्या भाषणामधनं किंवा मुलाखतीमधनं मी काही गोष्टींबद्दल बोललोय. एक तर महाराष्ट्र महाराष्ट्रासारखं एक औद्योगिक राज्य, बरोबर, आणि त्याला खूप वर्षांची परंपरा आहे, म्हणून मी तुम्हाला सांगतोय. या देशात कुठचं दुसरं नाहीये. जगामधनं कुठूनही जर एखादा उद्योगधंदा येणार असेल तर त्याची पहिली प्रायोरिटी ही महाराष्ट्र असते. आणि असलेले उद्योग आणि येऊ घातलेले उद्योग यांना जर समजा तुम्ही सरकार म्हणून जर समजा सांगितलं की तुम्हाला कोणकोणत्या जागा तुम्हाला भरायच्या आहेत, कोणकोणत्या नोकऱ्या तुमच्याकडे आहेत, तुम्हाला कोणकोणत्या प्रकारची माणसं तुम्हाला हवी आहेत, हे जर महाराष्ट्रामध्ये जर समजा समजलं तर ती ती माणसं जाऊन इंटरव्ह्यू देतील ना. आपल्याकडे जर नोकऱ्या उपलब्ध होतात आणि त्या नोकऱ्या इथे उपलब्ध झाल्याचं बाहेरच्या राज्यात कळतं पण माझ्या राज्यात कळत नाही, याच्यासारखं दुर्दैव नाही. आमच्याकडे तुमच्या रिक्षाचे परवाने निघतात, टॅक्स्यांचे परवाने नव्या नव्याने निघतात, ते आमच्या मुलांना नाही कळत महाराष्ट्रात. मला असं वाटतं की राज्य सरकारची ही पहिली गोष्ट असली पाहिजे, प्रायोरिटी असली पाहिजे की माझ्या महाराष्ट्रातल्या मुलांना पहिलं मुलींना कळलं पाहिजे की इथे नोकऱ्या उपलब्ध आहेत.
अनेक शिकलेले सवरलेले अनेक लोक महाराष्ट्रामध्ये, अनेक मुलं मुली आहेत की जे नोकरीच्या शोधात आहेत, पण त्यांना माहिती नाही कुठे नोकरी आहेत. आणि जर नोकऱ्या उपलब्ध होत आहेत महाराष्ट्रामध्ये तर त्यांच्यापर्यंत ती गोष्ट पोहोचणं गरजेचं आहे.
पण मग अनेक उद्योग जे राज्याच्या बाहेर जाताना बघायला मिळतात.
अहो, एखाद दोन उद्योगाने काय होत नाही हो. तुम्ही आज आता मध्यंतरी मुख्यमंत्री गेले होते ना, काय ते दावोस का कुठेतरी, बरोबर आहे, पाच लाख कोटीचे उद्योग येणार म्हणून त्यांनी सांगितलं की नाही. मग हे मला प्रश्न विचारण्यापेक्षा ते जेव्हा माणसं जेव्हा समोर येतात ना तेव्हा त्यांना हे प्रश्न विचारा ना, तेव्हा हा काय बोलला आणि तो काय बोलला ह्याच्यात नका वेळ घालू. हे जे मूलभूत प्रश्न आहेत हे मला असं वाटतं तुम्ही त्यांना विचारले पाहिजेत की त्या पाच लाख कोटींचं काय झालं, बरोबर की नाही?
राजसाहेब राजसाहेब एक प्रश्न असा आहे की मुंबईतील साधारण छत्तीस विधानसभा मतदारसंघापैकी सोळा मतदारसंघामध्ये भाजप लढत आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही आठ ठिकाणी उमेदवार दिल्यानंतर भाजपशी तुमची छोटी युती आहे.
काय काय काय
मुंबईतील ज्या छत्तीस लोकसभा विधानसभेचे मतदारसंघ आहेत त्या ठिकाणी
अहो, मी कुठे उभे करायचं माझी मर्जी हो.
पण सिलेक्टिव्ह फक्त.
मी माझं मी बघीन ना, मी माझ्या लोकांना पक्षामध्ये मी विचारून हा या सगळ्या गोष्टींचा निर्णय घेतो, कळलं का? जे तुमच्या मनात असतं ना ते माझ्या आमच्या मनात नसतं प्रत्येक वेळेला. हं.
सर, एक झोपडपट्टी सर झोपड
आलो जर थांब, इथे काय छुपा रस्ता आहे का रे जायला बाहेर? हा, दोन मिनिटं कशाला ओरडत आहे?
सर झोपडपट्टी पुनर्
मी बघितलं की येणार ना तुमच्याकडे, प्रश्न विचारणार आहे ना. मग
झोपडपट्टी पुनर्वसन योजना सरकारने चालवायला हवी असं एकंदरीत मुद्दा या ह्याच्यात. खरं तर महाराष्ट्रात किंवा देशातली सर्वात मोठी झोपडपट्टी मुंबईत आहे धारावीमध्ये. त्याबद्दल तुमचं मत काय?
मी हे अनेकदा मी माझ्या भाषणामधनं म्हटलेलं आहे की हा जो नफा आहे हा नफा राज्य सरकार का सोडतंय? हा राज्य सरकारला मिळणारा नफा आपण बिल्डरांच्या घशात का घालतो? झोपडपट्टी पुनर्वसन योजना जर केली, त्यांनी पार्टनर कोणालाही घ्यावा तो विषय वेगळा, पण ही जर समजा राज्य सरकारने जर समजा केली, राज्याला मिळेल जो बिल्डरांना मिळतोय.